सायन रुग्णालय परिसरामधील हिट अँड रन प्रकरणामध्ये महत्त्वाची अपडेट येते. सायनचे डॉक्टर राजेश डेरे यांची बदली करण्यात आली आहे. डॉक्टर राजेश डेरेंची नायर रुग्णालयामध्ये बदली झाली आहे. डॉक्टर राजेश डेरे सध्या जामिनावरती बाहेर आहेत. सायन हॉस्पिटलचे डॉक्टर राजेश डेरे यांच्या कारनं एका महिलेला धडक दिली होती आणि या अपघातामध्ये एका 60 वर्षीय महिलेचा मृत्यू झालेला होता. रुबेदा शेख वय वर्ष 60 असं या महिलेचं नाव आहे. सायन रुग्णालयामध्ये ती उपचारासाठी आली होती आणि त्याच दरम्यान ही घटना घडली होती. आणि आता याच विषयी अधिक बोलूया. प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्या सोबत आहेत. रिद्धेश, या प्रकरणामध्ये आता डॉक्टर डेरे यांच्या अडचणींमध्ये आपल्याला सातत्यानं वाढ होताना दिसते आणि त्यातच ही नवी अपडेट, नायर रुग्णालयामध्ये त्यांची बदली करण्यात आली आहे.
नक्कीच गुरु, आपण पाहिलं तर डॉक्टर राजेश डेरे हे सायन रुग्णालयामध्ये फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे हेड होते. शुक्रवारी त्यांच्या जी घटना घडली, त्यांनी एका महिलेला ती धडक दिली, त्यानंतर त्यांना अटकही झाली आणि त्यानंतर त्यांना जामीनही झाली. मात्र त्यानंतर त्यांची जी बदली आहे ती त्या सायन हॉस्पिटलमधून करण्यात आली आहे. मात्र आता ते महानगरपालिकेचे विरोधी पक्ष नेते रवी राजा यांनी देखील मागणी केली आहे की जोपर्यंत संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये नाही ठेवावे, कारण आपण पाहिलं तर अजूनही या संपूर्ण प्रकरणाचा जो तपास आहे तो सुरू आहे आणि तपासामध्ये अडचण निर्माण होऊ शकते, जे पुरावे आहेत ते नष्ट होऊ शकतात. त्या अनुषंगाने त्यांना अजून कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये ठेवणार नाही अशी मागणीही करण्यात आली. आणि दुसरीकडे पाहिलं ते सायन हॉस्पिटलमध्ये होते, त्यांना नायरमध्ये त्यांना आता त्यांची ती बदली आहे ती करण्यात आली आहे. मात्र ती मेडिकल विभागमध्ये असल्यामुळे ते सायन हॉस्पिटलमध्ये पुन्हा जाऊन कदाच जे पुरावे ते नष्ट करण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना जोपर्यंत संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांच्यावरती बंदी घातली पाहिजे, त्यांना कुठल्याही रुग्णालयामध्ये काम करण्याची परवानगी नाही दिली पाहिजे अशी मागणी करण्यात आली आहे. तसंच त्यामुळे आता या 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 आपण पाहिलं तर राजेश डेरे यांची जी अडचण आहे ती वाढ होताना दिसत आहे. मात्र ही जी मागणी करण्यात आली आहे त्या मागणीनंतर जे प्रशासन आहे त्यांच्यावरती पुढील काय कारवाई केली, त्यांच्या नायर हॉस्पिटलमध्ये त्यांची जी बदली करण्यात आली ती बदली देखील थांबवली जाईल का, आणि जोपर्यंत संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागत नाही, कारण ते सध्या आता जामिनीवर आहे, त्यामुळे संपूर्ण प्रकरणात जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना रजा दिली जाते का हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे. गुरु.
अर्थात धन्यवाद रिद्धेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.